सर्वांना माझा विनम्र नमस्कार. आजच्या समारंभाचे अध्यक्ष, आपणा सर्वांचे श्रद्धेय इतिहासकार डॉक्टर जयसिंगराव पवार, आजच्या समारंभाचे प्रमुख पाहुणे दैनिक लोकसत्ताचे संपादक गिरीश कुबेरजी, माझी पत्नी सौ रेखा, अमृत महोत्सव समितीचे अध्यक्ष डॉक्टर GP माळी, खजिनदार प्राचार्य हेरवाडे, समितीचे सर्व मान्यवर पदाधिकारी सदस्य आणि या अमृत महोत्सवी सत्कार समारंभाला मगाशी डॉक्टर माळी म्हटल्याप्रमाणे जळगावपासून बेळगावपर्यंत आणि शिरोड्या गोव्यापासून अगदी परभणी नांदेडपर्यंतचे सगळे सुहृद या समारंभाला उपस्थित आहेत. ही तुमची उपस्थिती, त्याच्या मागची जबाबदारी मी जाणतो आहे. मगाशी डॉक्टर माळी असं म्हटले की त्यांना काहीतरी ब्रेकिंग न्यूज वगैरे कळाली. मी काही सोडून मिरून असं काही काम करत नाही. जे करतो ते अत्यंत जाहीरपणे करतो. म्हणजे असं आहे की काही दिवसांपूर्वी आपल्या कोल्हापुरात डॉक्टर संजय डी पाटील यांच्या 61च्या निमित्ताने माझे जुने सहकारी आणि स्नेही डॉक्टर कैलास सत्यार्थी या ठिकाणी आलेले होते. त्या दिवशी कोल्हापुरातील वंचितांचं काम करणाऱ्या सर्व संस्था, संघटना, त्याला रूढ नाव NGO वगैरे आहे, जे मला कधीच आवडत नाही, तर ही सगळी आमची सेवाभावी मंडळी होती की ज्यांनी वर्षोनवर्ष समाजासाठी आपलं जीवन समर्पित केलं. त्यांच्याशी कैलास सत्यार्थी यांचा संवाद आपण घडवून आणलेला होता, विशेषतः DY Patil परिवाराने, सतेज पाटील यांनी. मी त्या दिवशी असं म्हणालो होतो की सतेज पाटील, संजयजी पाटील, DY Patil या परिवाराशी माझे अत्यंत जुने संबंध होते आणि आहेत. त्याचं कारण असं होतं की इथे कोल्हापुरात एक दानशूर गृहस्थ होते, शांकरूपंत वालावलकर त्यांचे DY Patil अत्यंत स्नेही होते. मी त्यांच्याबरोबर काम करत असल्यामुळे DY Patil यांचा स्नेह जवळून आला आणि आमच्या वंचितांची जी एक केंद्रीय संस्था होती त्याचे त्या काळामध्ये DY Patil खजिनदार होते. हा सगळा ऋणानुबंध त्या दिवशी माझ्या मनामध्ये अत्यंत उत्कटतेने निर्माण झाला. डॉक्टर कैलास सत्यार्थी परवा जेव्हा कोल्हापुरात आले होते त्याच्यापूर्वी 17 वर्ष ते कोल्हापुरात जगातील सगळ्या बालमजुरांना घेऊन बालकल्याण संकुलात आले होते आणि बालमजुरांना न्याय मिळावा, मानवाधिकार मिळावे म्हणून आम्ही जगभर जे कार्यकर्ते होतो त्या कार्यकर्त्यांनी युनोला एक धडक दिलेली होती. धडक हा शब्द मी अशासाठी वापरतो मित्रांनो की तो दिवस मला अजून आठवतो की जेव्हा जगातले सगळे बालमजूर युनोच्या हेडक्वार्टरमध्ये धडक देण्यासाठी कैलास सत्यार्थींच्या मार्गदर्शनाखाली गेले होते. मी तुम्हाला सांगतो की त्या दिवशी त्या मुख्यालयामध्ये जे सगळे सुरक्षाकर्मी होते त्यांना याची अजिबात सवय नव्हती की छोटी छोटी मुलं या जागतिक मुख्यालयामध्ये येतात. त्यांना क्षणभर कळेना की या मुलांशी कसा व्यवहार करायचा, त्यांना थोपवायचं, त्यांना अटक करायची, त्यांना प्रतिबंध करायचा. त्यांचे जे सुरक्षा प्रमुख होते त्या सुरक्षा प्रमुखांनी या मुलांच्या डोळ्यात पाहिलं आणि सगळा प्रोटोकॉल बाजूला करून आपल्या सगळ्या सुरक्षाकर्मींना असं सांगितलं की आज लॉ आणि ऑर्डर शिथिल करण्यात आलेली आहे आणि या मुलांना अत्यंत सन्मानाने मुख्यालयामध्ये आपण प्रवेश द्यायचा आहे. मी तुम्हाला असं सांगेन की त्यांनी हा आदेश युनोच्या प्रमुखाला विचारून घेतलेला नव्हता. डोळ्यामधली करुणा किती प्रचंड असते. महात्मा गांधी नेहमी सांगायचे की तुम्हाला जर माणसाची करुणा भाकायची असेल फक्त त्यांचे डोळे पहा. डोळ्यात वाच माझ्या गीत भावनांचे. त्या सुरक्षा प्रमुखांनी वाचलं आणि त्यांनी डिसिप्लिनची ऑर्डर मागे घेतली आणि या मुलांना without any appointment, without any hesitation मुख्यालयामध्ये प्रवेश दिला. ती मुलं जेव्हा आपला खलिता घेऊन युनोच्या अध्यक्षांच्याकडे गेली. युनोच्या अध्यक्षांना पण 5 मिनिटं त्या मुलांना काय बोलावं ते कळत नव्हतं. त्यांनी निवेदन घेतलं आणि म्हटले की आजपर्यंत आम्ही अशी निवेदनं घेतो आणि तेव्हा एकच वाक्य आम्ही सतत सगळ्यांना सांगत असतो, we will look in the matter, we will look in the matter. पण त्या दिवशी अध्यक्ष असं म्हटले, we will sympathetically consider your problem globally. मी तुम्हाला हे कशासाठी सांगतो असं जर तुम्ही मला विचाराल तर मित्रांनो, हे जे सगळे बालमजूर आहेत जगातले, या बालमजुरांचे प्रश्न आणि खरं म्हणजे वंचितांचे सगळेच प्रश्न, मला कधी कधी अलीकडच्या काळात असं वाटायला लागले की वर्तमानामध्ये आपली समृद्धी सगळ्यांची दिवसेंदिवस वाढते आहे. माझी तर किती वाढली तुम्हाला माहीत आहे, तुमची किती वाढली मला माहीत आहे. माझी समृद्धी वाढत असताना मला सतत असं वाटतं की जेव्हा एका वंचिताकडे लाखो करोडो रुपये येतात तेव्हा भारत आर्थिक महासत्ता झाला आहे असाच त्याचा अर्थ असतो. तुम्ही मान्य करा न करा, आणि त्याचं श्रेय बाकी कुणाला जात नाही मित्रांनो, डॉक्टर मनमोहन सिंगांनाच जात अशी माझी विनम्र श्रद्धा आहे. देशाचा पंतप्रधान किती नम्र असावा, किती सभ्य असावा, किती शोषित असावा, किती लोकांवरती असावा, याचं मला मनमोहन सिंगांच्या शिवाय दुसरं नाव मित्रांनो आठवत नाही. त्यामुळे आपण सगळ्यांनी आलेल्या समृद्धीचा स्वीकार अत्यंत नम्रतेनं केला पाहिजे. डॉक्टर कैलास सत्यार्थी माझ्या माहितीप्रमाणे 18 आणि 19ला कोल्हापुरात होते आणि साहित्य संमेलनाच्या निमित्ताने 20 तारखेला मी दिल्लीत जाणार होतो. कैलासजी मला असं म्हणले की सुनीलजी, एक काम करिएगा, 20 को आप यदि खाली हो तो हमारे गरीब के घर आइएगा. तुम्हाला माहित आहे की हिंदी ज्यांना येतं त्यांना हिंदी ही अत्यंत रुजू भाषा आहे. हिंदीमधली रुजुता कोणत्याही भारतीय भाषेमध्ये आणि जगातल्या भाषेमध्ये नाही. आइए, तशरीफ लाइए, पान खाइए, बैठिए वगैरे हे सगळे शब्द, सगळ्या क्रिया तुम्ही पाहाल, या जगातल्या सगळ्या भाषेतील अत्यंत नम्र अशा क्रिया आहेत. मी 20 तारखेला कैलास सत्यार्थींच्याकडे ठरल्याप्रमाणे गेलेलो होतो. त्या दिवशी कैलास सत्यार्थी मला असं म्हटले, सुनील जी, मैंने जाती बात रखने के लिए आपको बुलाया है. हिंदीमध्ये जाती बात म्हणजे व्यक्तिगत वेदना व्यक्त करणे.
ते मला असं सांगत होते त्या दिवशी की सुनीलजी, 2009 से, 14 से, 24 से और शायद 29 को भी, आप समझ रहे मेरी बात को, दुनिया इतनी बदल गई है कि वंचितों का कोई अस्तित्व दुनिया में रहेगा नहीं. I am doubtful. ते असं मला सांगत होते की पूर्वी आमच्या या सगळ्या संस्था होत्या. मला आठवतं की मी 80 साली, मी थोडं जास्त बोलेन पण तुम्ही मला समजून घ्या, मी जर आज बोललो नाही तर इथून पुढे माझा खरं म्हणजे सामाजिक वनवास काळ सुरू होणार असल्यामुळे, स्वीकृत वनवास काळ सुरू होणार असल्यामुळे मला आज हे सगळं तुमच्याशी बोललं पाहिजे. मित्रांनो, ते मला असं सांगत होते कि सुनील जी, हमने 80 के दरमियान जब काम शुरू किया था तो भारतवर्ष के पास पैसा नहीं था. हम दुनिया से खोज खोज कर संस्थाओं को खोजते थे और पैसे लाते थे. त्यावेळी विदेशी देणग्या भारतामध्ये मोठ्या प्रमाणात यायच्या. मला तो दिवस अजून आठवतो. आम्ही 80ला जेव्हा काम केलं तेव्हा अनाथ मुलं भारतामध्ये दत्तक जायची नाही. सर्वच्या सर्व भारतातली अनाथ मुलं विदेशात दत्तक जायची. भारतामध्ये दत्तकाचा रिवाज त्या काळामध्ये नव्हता. ते सगळं आठवल्यानंतर ते मला असं म्हटले की अब FCRA के पैसे लेने के लिए डर लगता है कि इतनी खानापुरसी होती है, इतनी इंक्वायरियां बिठाई जाती है कि बेहतर है कि ये पैसे न लिए जाए. भारतातल्या सगळ्या स्वयंसेवी संस्थांच्या पुढे मित्रांनो वर्तमानात भीक मिळत नाही आणि बाप खाऊ देत नाही, अशी सामाजिक स्थिती मित्रांनो सध्या भारतामध्ये निर्माण झालेली आहे. मी तुम्हाला अनुभवाने असं सांगेन की भारतातली कितीतरी वंचितांची कामं जवळजवळ ठप्प झालेली आहेत. म्हणजे मी उदाहरण नाही सांगत पण तुम्हाला ते कळेल. इथे बाबासाहेब वडगावकर माझ्यासमोर बसलेले, त्यांच्या आश्रमशाळांना अनुदान मिळतं. कसं मिळतं, किती मिळतं, केव्हा मिळतं. आपल्याकडे अनुदानासारखी अनुदार गोष्ट आता भारतामध्ये राहिलेली नाही. म्हणजे जो देश अनाथ आश्रम पण विना अनुदान तत्वावर देतो, त्या घटनेमध्ये वेलफेअर स्टेट हा शब्द राहतो की नाही याच्याबद्दल माझ्या मनामध्ये मित्रांनो अत्यंत प्रामाणिक अशी शंका आहे. त्यामुळे मित्रांनो, कैलास सत्यार्थी असं म्हणत होते की अब हम अपना मोर्चा भारतवर्ष की ओर मोड देंगे, की आता आपण विदेशातून नाही पैसे आणायचे, आता आपला देश आर्थिक सत्ता झाला ना, तर आपण आपल्या भारतातूनच समृद्ध माणसांच्याकडून पैसे आणू. आणि मग मला ते असं म्हणत होते की हमने ऐसा सुना है कि आप जब बाल कल्याण संकुल का काम कर रहे थे तो करोड़ों रुपए जुटाते थे, स्टेट कमिटी का काम करते थे तो उस समय भी करोड़ों रुपए जुटाते थे, तो मुझे बताओगे कि कैसे करोड़ों रुपए आप जमा करते हैं? मी म्हटलं, अहो आमच्याकडे थेंबे थेंबे तळे साचे असा एक संकेत मी जपानमध्ये गेलो तेव्हा मला कळालेला होता. 96 साली जेव्हा मी जपानमध्ये गेलो होतो तेव्हा जपानच्या एका मोठ्या उद्योगपतीने मला असं सांगितलं होतं की चीन कोई चीज बेचता है तो उस चीज से वह 10 रुपया निकालता है. हम जब दुनिया में कोई चीज बेचते हैं तो चीन जब 10 रुपये कमाता है तो हम 1 रुपये में वो चीज बेचते हैं और हम अपनी जो कस्टमर है वो दुनिया में फैलाने का प्रयास करते हैं. म्हणजे कमीत कमी फायदा घ्यायचा आणि जास्तीत जास्त कस्टमर निर्माण करायचे. आम्ही त्या काळामध्ये 80 ते 2000च्या काळात मला आठवतं की पहिलं माझी मागणी होती कोल्हापुरात त्यावेळी 20 पैसे चहा होता. आम्ही एक ब्रोशर काढलं होतं, त्या ब्रोशरचं नाव होतं अर्धा कप चहा आम्हाला द्या, आम्हाला अर्धा कप चहा द्या, म्हणजे 10 पैसे रोज आम्हाला द्या. रोज 10 पैसे म्हणजे महिन्याला 3 रुपये, वर्षाला 36 रुपये आम्ही मागत होतो. तुम्हाला कुणाला इथे देसाई मला बसलेले दिसतंय, माझे मित्र त्या काळचे, की हा माणूस टेलिफोन एक्सचेंजमध्ये होता आणि तो सगळ्या कर्मचाऱ्यांच्याकडून 36-36 रुपये गोळा करायचा आणि महिन्याला आम्हाला आणून द्यायचा. मी तुम्हाला सांगेन की वंचितांचं काम चालवणं हे त्या काळात जितकं कठीण होतं त्याच्यापेक्षा आज जास्त कठीण झालं. मी कैलास सत्यार्थींना म्हटलं की आपण वेगवेगळ्या योजना आखू. 3 तासामध्ये मी त्यांना अशी योजना दिली आणि त्यांना त्याची खात्री पटली की मी म्हटलं ही योजना राबवा, तुम्हाला एका महिन्यात 1 अब्ज रुपये मिळाले नाही तर मला कळवा. मी जाऊन 20 तारखेला परत येऊन उद्या परवा 20 तारखेला कदाचित महिना होईल. मला कळालेलं आहे की 80 लाख रुपये जमा झालेले आहेत. म्हणजे कुणाकडेही काही न मागता, कुणाकडे काही न मागता त्यांनी 80 लाख रुपये केवळ एक पोस्ट मीडियावर टाकून 80 लाख रुपये मिळवले. मी म्हटलं आता ही पोस्ट मल्टिप्लाय करा. त्यांनी त्या दिवशी ती मल्टिप्लाय केली, त्या दिवशी त्यांना 80 कोटी रुपये मिळाले. आपल्याला हे कळालं पाहिजे केव्हा तरी की हा भारत कर्णाचा भारत आहे, हा भारत कंजूसांचा भारत नाही. त्यामुळे मी तुम्हाला असं सांगेन या निमित्ताने की तुमच्या आसपास मला पवन दिसतो, मला देशभ्रतार दिसतात, हे सगळे माझे सहकारी वर्षोनवर्ष मित्रांनो किती संयमाने माणसं काम करतात तुम्हाला कल्पना नाही. वंचितांचं काम करणं पाझर असल्याशिवाय होत नसतं. ही मंडळी वर्षोनवर्ष अप्रसिद्धपणे जे काम करतात त्या कामामुळे कोल्हापूरनी जगामध्ये एक नोबेल मॉडेल निर्माण केलेलं आहे. त्या नोबेल मॉडेलचं वैशिष्ट्य असं आहे की कोल्हापुरात, महाराष्ट्रात नाही, भारतात नाही, इतक्या वंचित संस्था केवळ आणि केवळ कोल्हापुरात आहेत. म्हणजे परवा DY Patil यांनी ज्या संस्थांना बोलवलं होतं त्या दिवशी NGOची संख्या 150 होती. कोल्हापुरामध्ये अशा एकाही वंचिताची संस्था नाही, अशी मित्रांनो संस्था नाही. शाहू महाराजांचं आपण नाव घेतो ना मित्रांनो, याची मुहूर्तमेढ पहिल्यांदा शाहू महाराजांनी घातली. म्हणजे आमच्या कितीतरी संस्था शाहू महाराजांच्या गोठ्यांमध्ये, तबेल्यांमध्ये सुरू झालेल्या मला माहीत आहेत. आणि त्या तबेल्यांमधून, त्या गोठ्यांच्यामधून जे बैल आणि घोडे तयार झाले ते आजचा भारत चालवत आहे, याचा मला मोठा अभिमान आहे. मित्रांनो, आपण केव्हा तरी सामाजिक परिवर्तन, सामाजिक संक्रमण नावाची गोष्ट काय असते ही जर समजून घेतली तर मला असं वाटतं की FCRA बंद केलं म्हणजे इथलं सामाजिक काम थांबेल असा जर कुणाचा भ्रम असेल तर मी त्यांना असं सांगेन, जनता आई है सिंहासन खाली करो, असं इमर्जन्सीमध्ये केव्हा तरी आम्ही म्हणायचो. तसं मी तुम्हाला सांगेन की अन्यायाचं राज्य फार वर्ष चालत नसतं. अन्यायामध्येच अन्याय उलथून टाकण्याची मोठी किमया असते. त्या नव्या शांत युद्धाची सुरुवात तुमच्या उपस्थितीने झालेली आहे असं मी मानतो आणि नवा सूर्योदय निर्माण होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझं भाषण.